आणि दुसरा पर्याय मामाची मामीची पूजा करणे बस. त्या मामाला मुलगी आहे का? नाही. मी आला तू. त्या मामाला किती आहे? दोन. आणि तुला भाऊ किती आहेत? अजून एक भाऊ एक तुला, दोघं आहे तुम्ही. आणि मामाला पोरी दोनच आहे ना. कल्याण. त्या मामाला आहे का? ए बरे इकडे बघ, मामाला मुलगी आहे का? एकच आहे का? मामाला मुलगी आहे का? किती? एक, तीन. वा. तुझ्या मामाला रे नाही का? मामाचंच लगीन झालं नाही, मामाच मोकळा हिंडत. तुझ्या मामाला रे किती? एक. आणि तुला भाऊ एकटाच आहे का तू?
आतापर्यंत आपल्याला दुनिया बोलली असेल, पण आपल्या बायको इतकं हलकट बोललो कोणी? काही बोलत हो दीड दमडीची बायको वाजीत आणि आपण फुलाच्या गाडीत बसून, आणि ती खुशाल आपल्याला म्हणते तुमच्या तर गाडवात फरक नाही.
शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट. तिला आता गेल्या गेल्या सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट, आपल्या घरात यायचं नाही. ती जर म्हणली तुला साखर उष्णी लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट. तिला आता गेल्या गेल्या सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट.
अहो ताई, हा रस्ता कुठे जातोय?
अहो दादा, हा रस्ता कुठेच जात नाही, तुम्हालाच जावं लागतंय.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता.
गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है.
अहो ताई.
अहो, मी ना मार्केटला जाऊन येते.
थोडी हळू चालव.
अहो, पण मी तर ऑटोने चाललीये.
अगं पण मी जीबीची गोष्ट करतोय.
मग कधी ध्यानात ठेवायचं, भावाची पोरगी करायची सहसा टाळावाच. टाळावा नाही म्हणजे करूच नाही. जर कोणाचं जुळत आलं असेल तर त्याला दुपारी फोन करा, भाऊ मी कीर्तन ऐकलंय, तूही तिकडं कोणालाही दे नको. का का उत्तर नीट आहे का महिला मंडळ? का काही झालं तर तो सुनेचा बाप आहे, आपला भाऊ आहे. इथं फरक आहे. उद्या जर भांडण झालं तर तो मुलीचीच बाजू घेणार. तो म्हणतो आपल्या गुड्डीचा काय दोष नाही, आपल्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय.
आता येईल मकर संक्रांती, सुरू होतील हळदी कुंकाचे कार्यक्रम. मी ऐकलंय हळदी कुंकू सौभाग्याचं लेणं असतंय, पण त्या कार्यक्रमाच्या वेळीच सौभाग्याच्या लेण्याची होती अडचण. हॅशटॅग अहो जरा बाहेर जाता का?
कैसी लड़की चाहिए तुम्हें?
जिवंत पाहिजे.
काही लोक नऊ दिवस नवरात्र करतात आणि दसऱ्याला मटण खात्यात. ही बिकार आवला दे, याचा काय विषय सोडून द्यायचा त्यांना, काय ती निर्लज्जची. आपण वाघाला घाबरत नाही, बायकोला घाबरतो. शिळीचा बोकडाही काही असलं तरी माणसं म्हणतात तिला विचारू दे. आता बोकडा शिळीचा आहे, तिला विचारायचं काय करणार?
सुन बाय, मला सांग, आई आणि सासूमध्ये काय फरक असतो?
अहो सासूबाई, आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही.
नशीब नवरे सुंदर असतात, नाही तर दोघांचा ब्युटी पार्लरचा खर्च कोणाला परवडला असता.
बायकोला तिळगुळ देणं ही श्रद्धा आहे, पण तिळगुळ खाऊन ती गोड गोड बोलेलच ही अंधश्रद्धा आहे. बायकोला
जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा बारा तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही. तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचा सांभाळायचं, तुला दुसऱ्याला बोलायचं काय अधिकार आहे? अय अय जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा बारा तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही. तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचा सांभाळायचं. आपण वाघाला घाबरत नाही, बायकोला घाबरतो. शिळीचा बोकडाही काही असलं तरी माणसं म्हणतात तिला विचारू दे. आता बोकडा शिळीचा आहे, तिला विचारायचं काय करणार?